नागपूरमधील निषेधात्मक परिदृश्यामध्ये आज विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारला जोरदार टोला लगावलाय. लाडक्या बहीण योजनेनंतर सरकारची अवस्था अक्षरशः भिकाऱ्यासारखी झाली आहे असं त्यांनी म्हटलंय. वडेट्टीवार म्हणाले की महागाईच्या काळात गरीब मजुरांना दहा रुपये भोजन योजना सुरू केली होती, परंतु आता त्या अनुदानाचा निधीच उपलब्ध नाहीये. हे पैसे सरकारकडे उपलब्ध नाहीत, त्यामुळे सरकारची अवस्था अक्षरशः भिकाऱ्यासारखी झाली आहे. ते पुढे म्हणाले की लाडक्या बहीण योजनेमुळे आदिवासी, समाज कल्याण, ओबीसी या अनेक विभागांच्या निधीमध्ये कपात देखील करण्यात आली आहे. दहा लाख कोटींच्या कर्जामुळे महाराष्ट्राची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस अधिकच बिकट बनत चाललेली असून सरकारनं आता कर्ज काढून अडचणी निर्माण केल्यात, असा आरोप देखील त्यांनी यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारवर केला आहे.
एक चांगली योजना गरीब आणि मजूर कामगारांना हक्काचं भोजन त्याला मिळावं. महागाई प्रचंड वाढली आहे, अशा परिस्थितीमध्ये भटकता माणूस आहे, रोजगारासाठी भटकतो, कामासाठी भटकतो, त्याला त्यावेळेस एक दहा रुपयामध्ये ती थाळी उपलब्ध व्हावी. पूर्वी पाच रुपये, नंतर वाढवून घेतली, पण एवढे पैसे छोटेसे या सरकारने देणं होत नाही. म्हणजेच शेत आता सरकारची स्थिती भिकाऱ्यासारखी झालेली आहे असं म्हणावं लागेल. लाडकी बहीण ही योजना आणल्यानंतर अनेक योजनांना कात्री लावली. आदिवासी विभाग आणि समाज कल्याण विभाग, ओबीसी विभाग या विभागाचे प्रचंड पैसे वळवले गेले. हे तीनही विभाग हव्या वाऱ्यावर सोडले गेले आणि आता अनेक योजना बंद पडत आहेत. मला वाटतं की फक्त यांना लाडकी बहीण योजनासाठी जर तुमच्याकडे पैसे नव्हते तर तुम्ही कर्ज काढायला पाहिजे होतं, पण ह्या योजना बंद करणं योग्य नव्हतं. कर्जाचा बोजा तसाही महाराष्ट्रावर प्रचंड पडलेला आहे. दहा लाख कोटीच्या घरात आत्ता आपण कर्ज महाराष्ट्रावर झालेला आहे, दहा लाख कोटी. आणि दुसरीकडे अदानीला आम्ही प्रचंड जागा देतो. आत्तापर्यंत दिलेल्या साडे अकराशे एकर जागेची किंमत काढली तर साधारणतः दोन लाख कोटीपर्यंत येईल. आणि हे दोन लाख कोटी रुपये या योजनांसाठी वापरले असते, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी वापरले असते, त्या जमिनीची विल्हेवाट लावून. पण ते न करता महाराष्ट्र हा गुजरातला गहाण ठेवण्याचं काम या सरकारकडून होत आहे. मला दुर्दैवानं सांगावं वाटतं की एक चांगली योजना बंद करून सरकार काय मिळवत आहे आणि सरकारला या सामान्य माणसाची काही देणं घेणं आहे का? त्यामुळे जर सहा महिन्यापासून पगार मिळत नसेल किंवा त्यांना मा आपला त्यांचा त्या केंद्र सरकारला निधी मिळत नसेल, त्यांच्या हक्काचे पैसे मिळत नसतील, तर सरकारने सांगून टाकावं आम्ही देऊ शकत नाही.
आमची अवकात नाही, आम्ही देणार नाही सांगून टाकून मोकळं करावं. त्या सगळ्या केंद्र चालकांना वेठीस धरून त्या बिचारे गरीब आणि सामान्य माणसं आहेत त्यांना वेठीस धरण्याचं कारण काय? हे जे पाप आहे एक एक पाप हे सरकार करत पुढे चाललं आहे आणि यांच्या पापाचा घडा भरणार आहे.
सर.